हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर सगळ्यात पहिलं तर सगळ्यांना हॅपी होली. तर होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची ही होळी खूप आनंदात जावो आणि तुमचे जे काही दुःख, जे काही संकटं आणि जे काही वाईट तुमच्यावर गोष्टी घडतात त्या सगळ्या या होळीमध्ये जळून खाक व्हाव्यात आणि तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त आनंद राहो. तर चला, आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज मी बनवते आहे नाश्त्यासाठी मूग डाळीचे डोसे. तर त्यासाठी मी इथे चटणीसुद्धा वाटून घेतली आहे. तर चटणीमध्ये मी टाकलं आहे शेंगदाणे, हिरवी मिरची, त्यानंतर कोथिंबीर आणि थोडंसं ना ओलं खोबरं, एकदम थोडंसं तीन ते चार काप घेतलेलं छोट्या छोट्या, आणि लसूण. हे सर्व टाकून मी मिक्सरला बारीक वाटून घेतलं, थोडंसं पाणी टाकून, आणि घट्टच ठेवली आहे चटणी. त्यानंतर मोहरी आणि कढीपत्त्याची ह्याला म्हणजे तडका दिला आहे. तर तडक्याने खूप छान लागते ही चटणी. तर मी त्यामध्ये जिरे टाकत नाही, फक्त मोहरी आणि कढीपत्त्याचाच तडका देते. आता इथे मी डोसे बनवायला घेते आणि मला रात्री मुगाची डाळ भिजवायची ना लक्षातच नव्हती राहिली खरं तर. तर मी आता सकाळी अर्ध्या तासापूर्वी मुगाची डाळ जी आहे ती भिजत टाकली आहे आणि त्यानंतरनं म्हणजे लगेच अर्ध्या तासानंतरनंच मी हे डोसे बनवायला घेतले. तर त्यामध्ये ना तुम्हाला जर असं वाटत असेल की मुगाचे डोसे जे आहेत ते चिकटतात वगैरे, तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं ना तांदळाचं प्रमाण पण म्हणजे ॲड करू शकता. तांदूळ तुम्ही त्याच्यामध्ये जर तुम्ही तीन वाटी मुगाचं डाळ घेतलं तर तुम्हाला अर्धी वाटीच तांदूळ टाकायचं आहे, जास्त तांदूळ आपल्याला टाकायचे नाही आहेत. तर तुम्ही खूप कमी प्रमाणात तांदूळ वापरा या डोस्यासाठी. जर तुम्हाला तांदूळ नसेलच वापरायचे, तुम्हाला वाटत असेल की आपल्याकडनं हे डोसे जे आहेत ते चिकटणार नाही, तर तुम्ही त्यावेळेला त्यामध्ये तांदूळ ॲड न करता हे फक्त डाळीचे डोसे बनवू शकता. खूप छान लागतात हे डोसे. आणि बघायला गेलं तर आपल्याला या डोसामधनं ना खूप सारं प्रोटीन मिळतं, कारण हे जे आहे ते मुगाच्या डाळीचे किंवा तुम्ही अख्ख्या मुगाचे सुद्धा बनवू शकता. माझ्याकडे अख्खे मूग नव्हते, म्हणजे होते पण खूप कमी प्रमाणात होते, ज्यामध्ये मा म्हणजे सकाळी नाश्त्यापुरते डोसे नसते झाले, त्यामुळे मग मी फक्त डाळीचेच डोसे बनवले. आणि हे डोसे ना शक्यतो नरम छान लागतात क्रिस्पी असण्यापेक्षा. तर मी अशा प्रकारे डोसा बनवून घेतला. आता सगळे डोसे बनवून घेते आणि गरम गरमच खायला छान लागतात, म्हणून जसे होतात ते एक एक तसे मी विजयला देईल आणि नंतर ना लास्टला मग मी खाऊन घेईल. तर मी कधी कधी ना खूप भूक लागलेली असेल तर मी डोसे वगैरे काय करते, ते बनवायला वेळ लागतो आणि बनवेपर्यंत बाकी बनवलेले सर्व थंड होतात, त्यामुळे मग मी कधी कधी बनवता बनवताच खात असते किंवा मग पूर्ण एकदम बनवून घेते आणि नंतर न खायला घेते.
तर चला मग आता डोसे एक म्हणजे एक दोन डोसे झालेले आहेत, तर मी हे जे आहे ते विजयला नेऊन देते. आणि डोसे खरंच खूप छान झालेले आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा जर तुम्ही कधी केले नसतील तर, आणि जर करत असाल तर मस्तच आहे. आणि या या चटणीमध्ये ना थोडीशी साखर घालायला विसरू नका, साखर आणि लिंबू. मला तुम्हाला सांगायचं विसरले मी की या चटणीमध्ये थोडंसं साखर घालायची आणि थोडंसं लिंबू घालायचं, याने ना चटणीची टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही गूळ नका घालू, फक्त साखर घाला, एक चमचा साखर आणि अर्ध लिंबू. याने ना टेस्ट आंबट गोड येते आपल्या चटणीची आणि आपल्या डोस्याला अजून जास्त टेस्ट मिळते. तर चला माझे डोसे तयार आहे. सर्व कामंसुद्धा झाली, आरामसुद्धा झाला थोडाफार. आणि इथं वरती आले टेरेसला कपडे घेण्यासाठी, तर मला इथे दिसला कावळा. मी त्याच्याजवळ गेले तेव्हा तो उडून गेला लगेच.
आता पाच वाजलेत आणि मी वरती आले टेरेसला कपडे घेण्यासाठी. आणि ॲक्च्युली आज असं झालं की होळी आहे आणि का काय माहिती आहे माझा अचानक ना मूड एवढा ऑफ झाला ना, मला आता काहीच करण्याची इच्छा नाही आहे, होळी पण करावीशी वाटत नाही आहे आणि काहीच करण्याची इच्छा नाही आहे. मी अजून स्वयंपाक वगैरे म्हणजे स्वयंपाकाला सुद्धा नाही लागली आहे संध्याकाळच्या. आणि मला विजयचा कॉल आलेला आता, तर विजयसुद्धा घरी येणार नाही आहे, तर म्हणजे खूप जास्त लेट येणार एकतर, किंवा मग आज येणारच नाही आहे, डायरेक्ट उद्या सकाळी येईल. तर मग मला ना म्हणून पण मग माझा अजून जास्त इंटरेस्ट कमी झाला की मला इच्छाच नाही आता होळी करण्याची आणि बाकी काही करण्याची. तर मग मला करमत पण नव्हतं. तर मग मी वर्षाला कॉल केला, तर मग ती बोलली की इकडे ये. तर मग मी आता तिच्याकडे जाईल. आणि राहिला होळीचा प्रश्न, तर मग मी एकदम होळी पेटवण्याच्या वेळेला ऐन वेळेला लगेच येईल. इथे एक दोन मिनटाचा रस्ता आहे वर्षाच्या घराकडनं. तर परत तिच्या घरून माझ्या घरी येईल दोन मिनटासाठी, होळीला नैवेद्य दाखवेल, दर्शन घेईल इथल्या होळीचं. म्हणजे आम्ही अशी स्पेशल होळी वगैरे पेटवत नाही, तर एकदम मोठी होळी असते, तर त्या होळीचं दर्शन घेईल आणि लगेच पुन्हा रिटर्न तिच्याकडेच जाईल. मी स्वयंपाक पण करणार नाही आहे, नैवेद्य जो आहे तो दाखवेल कशाचा तरी गोड आपला काहीतरी, आणि होळीचं दर्शन घेण्यासाठी येईल फक्त, बाकी मग तिकडे जाईल. तसं तिच्याकडे सुद्धा होळी आहेच मोठी, तर मग तिकडे म्हणजे होळी सेलिब्रेशन जे आहे ते होईल. तर मग आता मी इथून कपडे खाली घेऊन जाते, चेंज करणार आणि मग तिच्याकडे जाणार. आज अजिबात इंटरेस्ट नाही राहिला आणि कसं ना आता पहिल्यासारखं वाटतसुद्धा नाही की आता सण आहे आणि सण वगैरे, म्हणजे आपण लहान होतो तेव्हा कसं वाटायचं ना, सण असले की खूप मजा यायची वगैरे, आता तसं अजिबातच वाटत नाही. आणि आज तर खूप जास्त बोर होतं आहे, म्हणजे एवढं माइंड डिस्टर्ब झालं आहे ना माझा अचानक, मलाच समजत नाही मला काय झालं आहे तर. म्हणून मला घरीसुद्धा नाही थांबा वाटत आता एकटीला, म्हणून मी वर्षाकडे चालली आहे. तर माझं जाम म्हणजे जमलंच तर मी आज तिच्याकडे झोपणार आहे, मग उद्या सकाळी वगैरे रिटर्न येईल घरी. तर मग आता चला जाऊ जाते एवढे कपडे घेऊन आणि फ्रेश होऊन चेंज करते आणि मग तिच्याकडे जाते.
तर आत्ता मी निघाली आहे वर्षाकडे जाण्यासाठी. तर मला ती बोलली होती साडी घालून ये, पण म्हटलं साडी नाही घालत मी, ड्रेसच घालते. तर मी इथं कुर्ती घातलेली. आता मी जाते आहे आणि जाण्यासाठी ना मी एक शॉर्टकट शोधला, म्हणजे हा शॉर्टकट आहे तिच्या घराकडे जाण्यासाठी. इथून मी दोन मिनटाच्या आतच पोहोचेल आणि जर दुस म्हणजे मेन गल्लीतनं जायचं असेल तर खूप वेळ लागतो. पण तो शॉर्टकट पण असा होता, तिथे खूप सारा कचरा आणि एकदम असं उतार होता, तर त्या उतारावरनं पडायची भीती वाटत होती पाय घसरून. तर चला मग आता जाते आहे तिच्याकडे आणि ती माझी वाट बघत बसली आहे. तर संध्याकाळचे पावणे सहा वाजलेच आहे. तर मग मी आत्ता तिच्याकडे पोहोचली आहे आणि तिच्याकडे आल्याच्यानंतर ना आमचं ठरलं की बाहेर जाऊयात, थोडंसं भाजीला काहीतरी घेऊन या घेऊन येऊयात. तर मी तर ऑब्व्हियसली पहिले रेडी झालेलीच होते, तीसुद्धा रेडी झाली आहे आणि आता आम्ही दोघीजणी चाललो आहे भाजीला आणण्यासाठी. तर आम्ही घराच्या बाहेर पडलोच तर आम्हाला दिसलं की होळी जी आहे तिची तयारी चालू आहे. ही वर्षाच्या घरासमोरची होळी आहे. तर ती पेटवण्यासाठी लोकांनी पूर्ण रेडी करून ठेवलेलं तिचं पूर्ण. तर आम्ही दोघीजणी भाजीला घेऊन आलो छान अशा गप्पा मारत मारत. घरी आल्याच्या नंतरनं मग आम्ही घेतलं स्वयंपाक करायला. तर ती अगोदर बोलली आपण पुरणपोळी करू. म्हटलं पुरणपोळी नको करायला, कारण आम्ही दोघीच जणी होतो, तिचे हजबंड पण नव्हते घरी. म्हटलं मग दोघीच जणी कशाला ना उगाच दोघींसाठी पुरणपोळीचा राडा करायचा. मग त्यामुळं मग ठरलं की शेवईची खीर, बटाट्याची भाजी आणि चपात्या करूत म्हणून. तर इथे ना मस्त छान अशा गप्पा मारत मारत आम्ही जे आहे ते स्वयंपाक करून घेतला. तर मध्ये मध्ये हसतसुद्धा होतो आणि ती मला चिडवतसुद्धा होती, कारण मी व्हिडिओ शूट करत होते. तर त्यामुळे मग असंच हसी मजाक करत करत आमचा स्वयंपाक चालू होता. आणि तिने काल जामून बनवलेले, तर ती मला टेस्ट करायला देत होती की जामून कसे झाले बघ म्हणे. तर तिने मला खाऊ घेतला आणि खरंच जामून खूप छान झालेले होते तिचे. मी तिला म्हटलं मी की छान झाले म्हटलं, मला कधीतरी असं खाऊन म्हणजे बनवून खाऊ घाल म्हटलं अजून एकदा. तर जामून छान झाले बोलले तिला मी. आणि वर्षा जी आहे ना ती मला आत्ता भेटलेली, जवळजवळ पाच सहा महिने होऊन गेले, आम्ही आत्ता ओळख झाली आमची. आणि एवढ्या कमी वेळेमध्ये ना आम्ही एवढं क्लोज आलो ना की म्हणजे बघायचंच काम नाही, कारण खूप असं ती आणि मी ना सेम, अगदी सेम आहोत स्वभावामध्ये सुद्धा, आमचे विचारसुद्धा जुळतात आणि सगळं. तर ती मी खूप जास्त कमी वेळामध्ये क्लोज आलो. तर असं असतं ना की आपल्याला कुणीतरी असं अनोळखी भेटतं आणि त्यांना आपण एवढं जवळ करतो की आपलं असं असं वाटतं की नाही यार हे आहे आपल्यासाठी, कुणी असो की नसो हे आहे आपल्यासाठी. तसं माझं वर्षा बाबतीत आहे. तर आम्ही स्वयंपाक वगैरे केला, सर्व आवरून घेतलं आणि आता तीसुद्धा रेडी झालेली. तर होळीची पूजा करण्यासाठी बाहेर आलो. त्यानंतर ना तिच्या घराजवळ ना हे महादेवाचं मंदिर होतं, त्याच्या बाजूलाच इथे दत्तात्रयाचं मंदिर होतं. म्हणजे महादेवाचं मंदिर आणि दत्तात्रयाचं मंदिर एका बरोबरच होतं, फक्त एक भिंत होती मध्ये.
तर आम्ही तिथलं दर्शन वगैरे केलं आणि तिथे जाऊन ना खरंच खूप छान वाटलं. एकदम जवळ होतं ते, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की तिथे जाऊयात आणि दर्शन वगैरे घेऊयात. तर खूप मस्त वाटलं दर्शन घेऊन. आणि दर्शन झाल्याच्या नंतर ना मग आम्ही गेलो म्हणजे माझ्या घराच्या होळीजवळ. तर तिथे मी एवढं शूट नाही करू शकले. तर तिथे गेल्याच्या नंतर ना आम्ही होळीमध्ये नैवेद्य वगैरे दाखवला. नंतर परत घरी आलो आणि जेवायला घेतलं. तर ते जेवायला बसलो दोघीजणी आणि छान असं जेवण केलं. तर जेवणात बघू शकता छान असं मस्त म्हणजे भाजी खीर वगैरे खरंच खूप छान झालेली होती. तिने खूप मस्त बनवली. त्यानंतर मग आम्ही म्हणजे जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे झाली. त्यानंतर आम्ही बसलो घराच्या बाहेर. तिथं पूर्ण गल्ली झामझूम झालेली. आम्ही दोघीच जणी गप्पा मारत बसलेलो. आणि एक अशा सेम विचारांच्या जर कोणी जर भेटलं ना सेम विचारांचं, तर त्यांच्या गप्पा खूप वेगळ्या असतात. <laughs> ते तशा आमच्या दोघींच्या गप्पा होत्या. तर खूप साऱ्या गप्पा मारल्या. तर चला मग हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.